शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टोमॅटोच्या वेगवेगळ्या व्हरायटीबद्दल जाणून घेणार आहे. कारण काय तर आपल्याला माहीतच आहे, वर्षानुवर्ष अनेक व्हरायट्या येतात, लॉन्च होतात, परंतु मार्केटमध्ये जास्त कालावधी टिकत नाहीत आणि कोलॅप्स होतात. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मला असं वाटतं की आर्यमान बऱ्यापैकी व्हरायटी चालणारी आहे. मागच्या दोन चार पाच वर्षापासून ही व्हरायटी सातत्याने लोक लागवड करतात आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न पण घेतात. परंतु आता आर्यमान वरती सुद्धा अनेक अडचणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच समस्येवरती मात करण्यासाठी शेतकरी नवनवीन व्हरायटीच्या शोधात असतात. टोमॅटो व्हरायटी लागवड करत असताना दरवर्षी आपल्याला कोणती तरी नवीन व्हरायटी पाहिजे असते आणि त्यातल्या त्यात चांगली उत्पन्न देणारी, व्हायरसला बळी न पडणारी, झांतोला बळी न पडणारी आणि अशा अनेक गोष्टींवरती मात करून एक चांगली व्हरायटी शेतकऱ्यांना हवी असते आणि त्याच्या शोधात आज शेतकरी जात असताना आपल्याला दिसत आहे. आणि त्याचाच एक प्रयोगाचा भाग म्हणून आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत या ठिकाणी आर्यमान आणि एकशे आठ लागवड करण्यात आलेली आहे, फक्त काय तर तुलना करण्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दोन व्हरायटी दिसत आहे, एक सेमिनिसची आर्यमान आणि दुसरी सिंजेंटाची एकशे आठ. तर शेतकऱ्यांनी खास प्रयोग करण्यासाठीच या ठिकाणी टॅग लावलेले आहेत आणि हे टॅग दोन्ही आपण बघू शकता. हे बघा, मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे हे एक्झॅक्ट पॉइंट आहे. या उजव्या हाताला सिंजेंटाची एकशे आठ ही व्हरायटी आहे आणि माझ्या डाव्या हाताला सेमिनिसची आर्यमान ही व्हरायटी आहे. मित्रांनो, दोन्ही एकाच दिवशी लागवड केलेली आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी याची लागवड झालेली आहे. आता पाऊस चालूच आहे, तर पावसाचं थेंब जे आहे, पाऊस पूर्णपणे पडल्यानंतर या पानावरती थेंब थांबत नसल्यामुळे आणि जास्त लव नसल्यामुळे झांतो च्या प्रती ही व्हरायटी रेजिस्टन्स आहे. आणि त्यातल्या त्यात आर्यमानवरती जर पाऊस झालेला असेल आणि आर्यमानच्या पानावरती पाणी पाण्याचं जे थेंब आहे ते साचतं, त्याच्यामुळे लवकर आर्यमान झांतोला बळी पडते. हा जो झाड आहे चांगल्या पद्धतीने फुटवा पण आपण बघू शकता, वीस दिवसाचा आहे आणि चांगल्या पद्धतीने फुटवा या ठिकाणी निघत असताना आपल्याला दिसत आहे. आणि आर्यमानला सुद्धा या ठिकाणी फुटवा निघत असताना दिसत आहे. आर्यमानचं जे झाड आहे थोडं आपल्याला डेव्हलप जास्त झालेलं दिसत आहे एकशे आठच्या तुलनेत, परंतु जास्त फरक नाही. तर आपण बघू शकता दोन हजार काडी ह्या सिंजेंटाच्या एकशे आठ या व्हरायटीची आहे आणि आर्यमानच्या ज्या काही काड्या आहेत त्या आठ हजार एवढी संख्या या ठिकाणी लागवड करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर एकशे आठ चे जे वैशिष्ट्य आहे ते मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी अनुभवलेलं आहे त्यांच्या म्हणण्यानुसार ही व्हरायटी कशी आहे मी थोडक्यात तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, सिंजेंटाची एकशे आठ ही जी व्हरायटी आहे झांतो रोगाला कमी बळी पडणारी ही व्हरायटी आहे. कशा पद्धतीने तर मित्रांनो, याचे जे पानं आहेत या पानावरती लव कमी असल्यामुळे पाणी जास्त काळ टिकत नाही. म्हणजेच पाऊस जरी झालेला असेल तरी ज्या पद्धतीने इतर व्हरायटीवरती ते लवामुळे थेंब असतात, त्याच्यावरती पाणी पूर्ण भिजून असते पानं, त्या पद्धतीने या व्हरायटीचे जे काही पानं आहेत ते भिजून राहत नाही. त्यामुळे या पानावरती जास्त कालावधीसाठी पाणी साचून राहत नाही आणि परिणामी काय होतं तर लवकर सुकते आणि लवकर सुकत असल्यामुळे या ठिकाणी झांतोला बळी पडत नाही. तर याचं हे एक पहिलं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही कमी कालावधीमध्ये चालणारी व्हरायटी आहे. जसं की साठ ते पासष्ट दिवसापर्यंत ही व्हरायटी आपल्याला हार्वेस्टिंगला येते, त्यातल्या त्यात सेटिंग चांगल्या पद्धतीने होते. यासोबतच मित्रांनो ही व्हरायटी जी आहे ती क्रॅकिंगला सुद्धा कमी बळी पडते. या व्हरायटीची जी काही हाईट आहे ती जवळपास चार ते पाच फुटापर्यंत हाईट जाते आणि घेर, फुटवा आणि ओव्हरऑल जे डेव्हलपमेंट आहे ते चांगल्या पद्धतीने होतं. हा जो आपण प्लॉट पाहत आहात हा प्लॉट नऊ जूनची लागवड झालेली आहे आणि दोन्ही प्लॉट सध्या सोबत सोबत चालत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की फुलाची संख्या काय राहणार आहे, त्यानंतर सेटिंगला कशा पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळणार आहे, दोन्ही व्हरायटी मधलं काही जे काही कंपॅरिझन आहे त्या कंपेअरमध्ये एकशे आठ ही व्हरायटी कसं परफॉर्मन्स करणार आहे ते सुद्धा मी या आपल्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाहत राहा शास्त्रबद्ध शेती हा आपला यूट्यूब चॅनल. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.